ज्यांचा पोशाख आणि साध्या राहणीमानाने जनसामान्यांच्या मनात घर केलं. तीन गुंड्यांचा शर्ट आणि डोक्यावर भारदस्त टोपी, बाणेदार मिशा आणि भरीव दाढी, चेहऱ्यावर निखळ हसू आणि नजरेतला खरमरीतपणा, असं संपूर्ण व्यक्तिमत्व म्हणजे स्वर्गीय भारत नाना भालके. नानांचे वडील तुकाराम भालके यांना कुस्तीबद्दल विशेष आकर्षण होतं. हीच आवड त्यांनी आपल्या मुलामध्ये पाहिली. शिक्षण आणि कुस्ती अशा दोन्ही गोष्टी साध्य करण्यासाठी भारत भालके यांना एकोणीसशे पंच्याहत्तर साली कोल्हापूरच्या शाहपुरी तालमीत कुस्तीच्या सरावासाठी पाठवले. इथे नानांनी कुस्तीबरोबरच आयुष्याचे आणि राजकारणाचे धडे घेतले. लहानपणापासूनच भारत नानांवर पवारसाहेबांच्या व्यक्तिमत्वाचा प्रभाव होता. भारत नाना भालके त्यांच्या स्वभावाप्रमाणेच त्यांच्या बोलण्यात देखील कडकपणा होता खरा, पण पाण्यात साखर विरघळावी तसे ते जनसामान्यामध्ये मिसळत असत. बालपणापासूनच कुस्तीचे डाव आपल्या आयुष्यात देखील त्यांनी पेरले. कोल्हापुरात शिक्षण घेत असताना एकदा नानांनी पवारसाहेबांचं भाषण ऐकलं आणि भारत नाना सरळ येऊन प्राध्यापक लक्ष्मण ढोबळेंच्या प्रचारात सक्रिय झाले. राजकारणात नुसती आवड असून चालत नाही. नानांना त्यांच्या आयुष्यात पहिली संधी दिली ती लोकनेते कैलासवासी औदुंबरअण्णा पाटील यांनी. भारत नाना यांचा करारी बाणा आणि धडपड पाहून अण्णांनी एकोणीसशे ब्याण्णवला पहिल्यांदा नानांना विठ्ठल सहकारी कारखान्यावर संचालक म्हणून घेतले. नानांनी संचालक असताना तालुक्यातील राजकारणाची नस ओळखली आणि ती म्हणजे साखर कारखाना. भारत नाना दोन हजार दोनपर्यंत विठ्ठलचे संचालक होते खरे, पण दोन हजार दोनला त्यांनी योग्य वेळी आपल्या कुस्तीचा डाव टाकला आणि पुढच्या पैलवानाचा कमजोर मुद्दा पकडत भारत नाना भालके विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन झाले. तालुक्यातील सगळ्यात मोठ्या संस्थेचे ते चेअरमन झाले. जवळपास एक लाख लोक ज्या गोष्टीशी निगडीत होते त्या संस्थेचे नाना प्रमुख झाले. आता वेध आमदारकीचं होतं. दोन हजार तीनला विधानसभेला पहिल्यांदा नाना लढले, पण विठ्ठल परिवारातील दोन नेते एकत्र लढण्यानं शिवसेनेमधून नानांना पंचेचाळीस हजार मतं भेटली. पण येथूनच खरी पायाभरणी झाली ती दोन हजार नऊची. दोन हजार नऊला आमदारकी समोर असली तरी आव्हान सोपं नव्हतं. समोर महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे विजयसिंह मोहिते पाटील, ज्यांच्या एका शब्दावर पंचवीस वर्ष तालुक्याचं नेतृत्व करणारे श्रीमंत पंत यांनी निवडणुकीतून माघारी घेतली. ही निवडणूक इतकी रोमांचक झाली होती की लोकांनी शर्यतीमध्ये जमीन, पैसा आणि स्वतःला सुद्धा ठेवलं होतं. या निवडणुकीत पुनर्रचना झाल्यानं मंगळवेढा आणि पंढरपूर असे दोन मतदारसंघ एकत्र घेतले होते. नानांनी साम, दाम, दंड, भेद या सगळ्या गोष्टींचा फायदा योग्य वेळी योग्य ठिकाणी घेतला आणि स्वर्गीय भारत नाना भालके यांची निवडणूक लोकांनी स्वतःची निवडणूक केली आणि जनतेनं लाखापेक्षा जास्त मतं दिली आणि पंढरपूरचा ढाण्या वाघ, शेतकऱ्याचा पोरगा भारत नाना भालके आमदार झाले. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला परत आमदारकी भारत नानांनी जिंकली आणि हॅट्रिक केली. वेळी नवा पक्ष आणि प्रत्येक वेळी नवा विरोधक, पण निकाल एकच लागायचा, तो म्हणजे भारत नाना विजयी व्हायचे. प्रशासनावर प्रचंड वचक असणारा असा रांगडा नेता नेहमीच सर्वसामान्यावर आपल्या कर्तृत्वाने आणि वक्तृत्वाने प्रभाव पाडायचा. मतदारसंघातील लहान पोराने जरी फोन केला तर तो नानांपर्यंत पोहोचत असे. अशा निर्भीड नेत्याच्या आठवणी.